फिरत फिरते आई भवानी जोगवा मागिते, दासोमी दारा दारात फिरते, आई भवानी जोगवा मागिते.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे ना विहा मामाकडे जाते परत एकदा, सोनाली आपल्या माहेरी जाते आणि मी सगळ्यांना घेऊन माझ्या सासरवाडीत जातो आहे. आज माझ्या सासरवाडीत गोंधळ आहे, तर गोंधळासाठी आपल्याला स्पेशल निमंत्रण आहे. सो मी, विहा आणि सोनाली जातो आहे. आई देखील येणार आहे, म्हणजे पूजा वगैरे आहे किंवा नमन आहे ना, तेव्हा आई देखील त्या दिवसाला राहायला येणार आहे. तर मी परत एकदा तिला घ्यायला येणार आहे. सो आता सगळी काही गडबड झाली सोनालीची, झटपट आज उठली आणि सगळं जेवण वगैरे सगळं रेडी आहे. म्हणजे ॲट the time 10:30 वाजता सगळं काही रेडी करून ठेवलं आहे. म्हणजे माहेरी जायची काय ओढ असते ना, ते आमच्या सोनालीला बघून कळते. चला आता झटपट निघूया, सोनालीची किंवा काय विहाची तयारी झाली ते बघूया. चला सोनाली, काय तयारी झाली आहे? हे बघा, हे बघा, पडेल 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 पडेल.
झाली पॅकिंग.
हे बघा, विहा तयार झाली मामाकडे जायला. बॅग घेऊन बॅगवर चढते, बसून जाणार का बॅगवर?
हम्म.
हा चला, रिक्षा सांगितले, येते रिक्षा. अरे ही बघा चढली. विहावरती लक्ष लक्ष, हा लक्ष लक्ष ठेवावं लागतं.
बसणार आता ती वरती.
विहा हा मज्जा आहे मामाकडे जाताना.
स्वतःहून चढले.
चला रिक्षा येईल, आपण झटपट जाऊया. सामान घेतलं सगळं?
हो, घेतला.
चला चला, रिक्षा आली आहे. बघा सामान आपण आता ना पटकन, म्हणजे सामान काय तर सगळे विहाचे कपडे आहेत, ते आपण घेऊन जातोय. 2 दिवस विहा राहणार आहे, तर सगळे कपडे तिला लागणार आहेत. रिक्षात आपण लोड करूया, रिक्षात आपण ठेवूया सामान झटपट. पाठी ठेवू ना रे, ठेवलंय. हे गादी पण घ्यायचे ना, असू दे. खेळणं घेतलेस ना दोन, मांजर आहे ना, बस झाली. चला ए विया,
असू दे, हाय गाडी ह्याच्यात.
मामा जाते.
विया कुठे जाते?
मामा ती रिक्षावाल्याकडे बघते.
विया मामाकडे जाते, ओळखीचा नाही ना.
जाता होय अगं बघ होय.
चला मंडळी, बाबांना देखील आपल्याला कडवईला सोडायचं आहे आणि आमची विहा देखील येते. आई आज घरी आहे, आईला करमणार नाही. टाटा कर बाय, आईला टाटा कर. हा येते सांग मामाकडून. हा नको, असू द्या.
माझ्या पाहिला.
चला
जरा द्या द्या.
चला आहे
चला टाटा, आईला टाटा कर.
आहे टाटा कर.
टाटा. हा, तांदूळ घे.
तांदूळ घेतले? हा, गणपती बाप्पा मोरया.
इथे काढ एक.
चला, विहाची मामाकडे जायची एकदम म्हणतात ना, काही गडबड झाली आहे.
मी आता झोपेल.
हा गाडीमध्ये ती झोपते. चला काय
काय
<laughs> विहाची मजा आहे.
काय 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 नाही काय नाही.
काय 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 नाकाला काय लावलं नाही?
माझ्या तोंडाला बोलते.
मंडळी आत्ताच आपण आहे ना कडवई सोडली आहे. कडवईच्या पुढे आलो आहोत. आज मंगळवार आहे तर मंगळवारचा आज बाजार होता. थोडीशी भाजी वगैरे घेतली. बाबा कडवईला उतरले आणि आपण विहाला घेऊन आता त्याच्या मामाकडे जातोय आहे ना. विहाला कोणी अण्णा काकाने संत्रा दिलाय आणि आपले सबस्क्रायबर पण भेटले होते कडवईमध्ये, पण काही गडबड होती त्याच्यामुळे कॅमेरा काय आपण पकडला नाही. पटकन भाजी घेतली आणि रिक्षात बसलोय. बघा एवढं सगळी रिक्षा भरली आहे सामानाने. विहाचं सगळं सामान आहे. चला आता पुढे बघूया. आपण आता चिखलीच्या दिशेने आहोत.
कुठे आहे आई?
आईची आठवण आली तुला?
हा
आहे आहे कुठं आहे? कुठे आहे? आहे आहे कुठं आहे बाय?
घरी आहे घरी.
झोप लागली तुला, हवा लागली ते. आहे पुढे नाही राहिले, पुढे राहिलेत ना घ्यायचे.
नको नको चला. नाही आहे. कुठे गेली आहे? नाही कुठे गेली मग?
आहे
आहे कुठे आहे? मेमी आहे ना मग.
नाही आली आपल्या बरोबर. नेहमी मामा मामा. हा मामाकडे चाललीस तू? मामाकडे चाललीस?
मामा
बुर बुर करून मामाकडे चालली आहे. मामा मामा. बर चला चला, विहाच्या मामाच्या गावी पोचलोय, पण विहा झोपली आहे. दरवेळी झोपूनच येते. थंड थंड हवा लागली ना.
हवा लागली ना तिला. हा.
चला पुढे येथे घ्यायचे की खाली खालच्या खालच्या दुकानात? चला विहाला फायनली उठवावं लागले. चल मामाकडे आलोय. हा झोपली बाय आमची. काय हो जर तुमची बाय काय? बायला आमच्या मनीमाव खेळायला इकडे बाय म्याव बघ. काय चला
झोपलाय.
चला, सोनालीच्या चेहऱ्यावरची खुशी बघा. खुश होते सोनाली इकडे आल्यानंतर.
तर खुश असणारच ना.
चला फायनली विहा मामाच्या घरी पोचली. हा झोपून झोपून विहा विहा पोचली विहा फायनली.
या पप्पा बघ. पप्पा पप्पा.
पप्पा.
हा चला, आता आज गोंधळ आहे, आज इकडे गोंधळ आहे, तर आपण आज या व्हिडिओमध्ये गोंधळ देखील पाहणार आहोत. हे बघा, छोटीशी मांजर देखील आहे आपल्याला विहाला खेळायला. काय म्हणताय मावशी, कुठे गेल्या कामाला? बरं, आज पाऊस येतोय वाटतं. होय, आज थोडंसं ढगाळ वातावरण आहे. समोर आल्याच्या नंतर भवानीगड पाहायला मिळतो. <laughs> चला, आज आपण इकडे राहणार आहोत आणि मग संध्याकाळी गोंधळ पाहणार आहोत. तर मंडळी, आत्ताच आपलं आहे ना मस्तपैकी छान असं जेवण झालंय. दुपारची वेळ आहे, जेवलो आहे आणि आताच कळलंय, आवाज आलाय की काहीतरी गोंधळाची काही फॉर्मॅलिटी असते, जोगवा मागणं, तो प्रकार काहीतरी सुरू झालाय. तर आपण झटपट पोचूया आणि बघूया जोगवा. खरं तर कोकणातल्या सण उत्सव परंपरामध्ये आहेत ना वेगवेगळे बारकावे आहेत. गाव बदलतं तसं परंपरा बदलते. की आता जोगवा मागणं काय प्रकार आहे ना, थोडक्यात आपण पाहूया, कारण ऑलरेडी सुरू झालंय. चला.
दारात फिरते आई भवानी जोगवा मागिते, लक्ष्मी दारा दारात फिरते, आई भवानी जोगवा मागिते. पंचतत्वाची आरती भरून सूर्य गेला मावळून, लक्ष्मी दारा दारात फिरते, आई भवानी जोगवा मागिते, लक्ष्मी दारा दारात फिरते, आई भवानी जोगवा मागिते. परतीचा ठेविला विडा, दूर होईल नाडा पिडा. परतीचा ठेविला विडा, दूर होईल नाडा पिडा.
आई अंगणाने रांगोळी काढते, मेरी भवानीला हातही जोडिते.
पिशवी कुठं आहे?
अंगणाने रांगोळी काढते, मेरी भवानीला हातही जोडिते.
तर मंडळी कसं आहे, आत्ताच आहे ना आपण जोगवा पाहिला. खरं तर कोकणात आहे ना अशी गाव जशी परंपरा म्हणतो ना, ती एकदम म्हणतात ना तंतोतंत खरी आहे. असा जोगवा आहे ना मी पहिल्यांदाच पाहिला. खरं तर आमच्या इकडे पण काही वाडींमध्ये पांजी उत्सव होतो किंवा काही कुळांमध्ये कुळदेवतेचा पांजी उत्सव होतो, त्यामध्ये असं जोगवा मागणं वगैरे प्रकार फार असं मला कधी पाहायला मिळाला नाही, कदाचित तो असेलही. पण आज आहे ना खऱ्या अर्थाने इकडे आपण आलो होतो माझ्या सासरवाडीत, तर तिकडे आपल्याला छानपैकी जोगवा पाहायला मिळाला. बरं, गोंधळी मंडळी असतात, जे गोसावी मंडळी असतात ते गोंधळ वगैरे करतात, तर जोगवा कशा पद्धतीने मागतात ना थोडक्यात आपण पाहिलात. आता कसं झालंय, मी आलो आहे माझ्या सासरवाडीत पाहुणा, तर आपण त्याचबरोबर सोनालीच्या आत्या वगैरे आल्यात ना, त्यांची तुमच्याशी थोडीफार ओळख करून देतो. तर इकडे बघा, ही बघा नेत्रा, नेत्रा मोबाईल बघते.
नेत्रा मोबाईल बघते.
<laughs> आणि या सोनालीच्या आत्या आहेत. नमस्कार. <laughs> काय म्हणताय?
काय म्हणू तेवढं येईल तिकडे बोला.
बर <laughs> बरं, या सोनालीच्या आत्या आहेत दोन्ही.
हो काय
आणि खरं तर आहे ना ह्या देखील या गोंधळाला आल्यात, म्हणजे पांजी उत्सवाला. तर तुम्ही दरवर्षी येता ना, म्हणजे असं 3 वर्षांनी असतो तेव्हा उत्सव होतो ना?
आधी पाय
काय म्हणजे तुमचं गाव कुठलं
गोलवली देऊलवाडी.
आणि तुमचं?
मग पाय धुवायचा, आरत करायची.
गोळवलीच,
गोलवलीच. गोलवली. इंजलेवाडी.
इंजलेवाडी. बरोबर बरोबर.
इंजलेवाडी.
ह्या बोलायला भरपूर छान आहेत, कधीतरी आपण यांच्यासोबत गप्पा मारण्याचा व्हिडिओ करू.
बरोबर आहे, या या.
<laughs> तर मंडळी आमची विहा पण आहे ना आता मस्तपैकी छान अशी झोपली आहेत.
अरे वेणे कोणी आणला तू? काकी
सो आता कसं झालंय, आपण हा व्हिडिओ तरी तुर्तास इथेच थांबवतोय.
काकीशी.
आपण संध्याकाळचा व्हिडिओ जो गोंधळाचा आहे ना तो याच्या पुढे बनवणार आहोत. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजूबाजूला आवाज येतच राहणार तुम्हाला, है ना. सोनालीच्या चेहऱ्यावरची खुशी बघा. <laughs> चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
आम्हाला वेणी आका.
इकडे वेण्यावरून भांडण चाललंय, ते मी दाखवतो आता शेवटी.
नाही नाही, वेण्यावर भांडण.
खोप्याला हवे, खोप्याला पाहिजे.
<laughs>
हा? आम्ही पण खूपच बांधणार आहोत. बाय करिश्माला सांगणार आहोत.
बघा,
मला नऊवारी साडी लावायची.
चला टाटा.
लावणार.